काहीतरी वाजवायचं बघा ना.
आहे श्री श्री <laughs>
ढोलपता कॉलेज वाटतं आम्हाला.
तिला ढोल पथक व्हायचंय है ना का?
वाजवायचं आवडते तिला. आपण तुला क्लास.
हम्म
अगं पातीले तरी सोड की, जाणं ठेवून ये तिथं.
तुझं उरकलं का?
आवडते.
उरक पटकन. आज काहीतरी प्लॅन करू बाय. हा
चला ना जाऊ मग कुठं.
कोण नकटाय? तूच नकटी. दाखव जरा, दाखव की नकटी.
नक्की टिकली कुठं गेली?
आयला ड्रेस छान दिसतोय का? माझे ग श्री, दे दे माझं दे.
टेस्ट.
आपण दोघे पोहे खायचं, आपण दोघे खायचं खायचं.
हा चमचे देते दोघाला.
नको मला दे ना प्लीज श्री, दे ना ग.
चल चल दे पोहे देते
नको. तिच्या ताटावर, तिच्या ताटावर जीव आहे तिचा ग, म्हणून तसं करते ना.
दोघाला चमचे दोन.
श्री शेरखान कुठे का? शेरखान कुठे कुठे गे?
गोपाला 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 गेला.
गावाला
शेरखान कुठे गेला?
मम्मी गेला.
मम्मीकडे गेला गावाला. खरं?
खाऊन देते का तुझ्यातच? ताट कशाला भरवते?
हा
बाबां तू खा. ओके चमचा बी दिला. चला मी देते. चला बाबांना पण दिलेत. ओके
मला मला ग सांडू नाही ते तुला जास्त.
नाही सांग. नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत. प्रत्येक व्हिडिओ जसा पूर्ण बघतात हा पण व्हिडिओ नक्कीच बघा. तर आज सकाळचं नेहमीप्रमाणे कामं थोडे थोडे आवराय चालूच आहे इथं. आणि श्री श्रीच्या बाबांना मी नाश्ता करायला दिला. मला तर उपवास आहे त्यामुळं मी काय खाणार नाहीये. तर त्या दोघांना कार्टून बघत बसलेत. कार्टून हे बघा, कार्टून बघतात. मोठे झाले नाहीत दोघं बी, लय कार्टून बघते. श्री तरी बघणं ठीक आहे. हे बघा तिच्यासोबत रोज कार्टून बघत बसते आणि दोघं नाश्ता करायला बसले. तर तर मी म्हटलं माझं थोडंसं काम आहे बाहेर, तोपर्यंत ह्या दोघांना नाश्ता दिला आणि मी बाहेरून जाऊन येते. मला पार्लरमध्ये जायचंय का तर आज म्हणलं थोडं फिरायला बाहेर जावं. मग ते म्हणले थोडं उशिराने जाऊ, तोपर्यंत म्हणलं चला मी थोडंसं बाहेर जाऊन येते का तर खूप लांब नाही आहे पार्लर, आमच्या शेजारीच आहे. तर चला मी लगेच जाऊन आले. जस्ट मी घरी आले, त्या नाही येत घरी त्यामुळं जाऊ दे म्हणलं नाही का, पार्लरचं कॅन्सल झालं माझं. तर घरी आले आत्ताच. तर ते हे दोघं काय करतात बघा. मी छान असं माझं मस्तपैकी आवरून गेलते का तर म्हणलं आलं की लगेच जायचं होतं, पण माझं काम झालेलं नाहीये. तर हे दोघांचं छान असं आवरायचं चालू आहे. काय करतात दोघं? बॅग बिग लगेच पाणी बॉटल सगळं घेतलं.
हा मग
अरे वा, इकडे बघा चष्मा उलटा लावलाय बाळा ते.
उलटा लावला ते.
हा मी मी लावून देते. असा सरळ असतो. हा हा सरळ. ओके. ऐ वा वा काय हिरोईन. लाल चष्म्यातून देणार ते दिस कुठला हो?
Mister India.
Mister India, ओय मिस्टर इंडिया, मिस्टर इंडिया. आई ग, तिला तर सगळे नखरे माहिती तिकडं.
अरे बाबा,
हा
झालं सगळं.
हा बॅग बिग रेडी आहे. तर आम्ही आता निघतो फायनली. सर हो, तुमचा गॉगल घेतला का? तर ते घेत चला, त्यांचं आवरते. आमच्या दोघीचं पूर्ण आवरलेले, आम्ही घरातून निघायचंय आता जस्ट. चला, खिशात काय काय घ्यायला लागली मनुके? मगापासून म्हणते मनुके टाक मम्मा.
काय करते?
काय दोन कुठे अगरबत्ती होय.
काय काय आहे ना?
जे करा चला, उशीर होतोय उशीर होतोय उशीर होतोय.
चला जय करा, जय करा, चला चला चला, उशीर व्हायला लागला श्री, चल.
हे बघितलं का?
तुम्ही दोघांनी चांगलंच हे केलंय का? तिला जीन्स घातले, तू टॉप जीन्स घातले, तिने पण तसंच केलंय.
मॅचिंग मॅचिंग.
उरका उरका झालं श्री, चला जय बापाच्या पाया पडा, चला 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 चला.
जय बाप्पा. हा जय बाप्पा.
आईस्क्रीम खायची आहे ना?
आला
जय बाप्पा का, हा जय बाप्पा, चला.
तयार होऊन कुठं थांबले
कुठे जायचं?
आणि श्रीचे बाबा बारकीच टोपी घातली हो, श्रीची टोपी घातली.
चष्मा त्याचा, टोपी तिची, परत फोन तू दोघाचा दोन.
नाही मो हे बॅग घ्यायची राहिली, लॉक नीट करा. श्री बाबांनी टोपी घातली तुझी. लिफ्ट आली आहे, लिफ्ट आली आहे. हो चला चला, थांबा ओपन होऊ द्या. बटन कोण दाबायचं? हे बघा फॅन.
हा थंड थंड हवा.
हो टोपी घाला तिला, गाजून बसला तर.
खाली जाऊस तर राहते की.
बरं ठीक आहे, तर चला आवरले, मस्त निघालो. कुठं अजून ठरवलं नाही पण फिरू मस्त मस्त. कंटिन्यू करा तुम्ही पण. हिरो सारखे दिसता तो. बस झालं, लिफ्ट आली, ग्राउंड फ्लोअरला आलो. चला बाहेर व्हा. तर आम्ही निघालो मस्त असं रेडी. श्री तर खरंच खूपच क्यूट दिसतीये. ब मी तिला दाखव, मोबाईल दाखवला ना, ती कशी नजर खाली करते का तर दिसू नाही तिला.
श्री हाय बोल, हाय बोल श्री, हाय बोल श्री, हाय बोल, हाय बोल, हाय.
हाय हाय बोल ना ग. हो गॉगल माझ्याकडून बॅगचं <laughs> बंद निघला, मी अडकवायला गेले की कसं काय काय माहिती. हा ना, ह्यांना म्हणलं बसवा, जायचंय, ऊन व्हायला लागले आणि त्यात ते लेट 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 होतंय सगळं.
हम्म
झालं
हा झालं. लगेच नाही होत का सगळ्या गोष्टी, थांब जरा.
निघालो.
उडून जाईन ना.
श्रीना पुढं बसलीये, तिला आता थोड्या वेळ बसेल, परत झोपायसाठी पाठीमागे येईल.
अगं टोपी नको, टोपी घालायची, थांब थांब.
म्हणलं थोड्या वेळ थांब. टोपी नको म्हणते का त्या? बघा या पोरीनं कशी टोपी पाडली इथं.
ते दोघं इकडे थांबलेत. श्री मी फटके देईल तुला आता. टोपी का पाडली तू? उडून गेली का? कशी उडून गेली?
श्रीच्या मम्मीला उपवास आहे ना, त्याच्यामुळे उपवासाचं आणाय गेले आणि श्री पण तिच्या मागे मागे लागून गेले. काय आणलं?
ए, ऐकत नाही हो. हो बघा, वेफर्स आणि चिली मिर्च. तर इथं आम्ही स्टँड घ्यायला थांबतो कमी करून दीडशे. ठीक आहे, दीडशे फायनल बोला त्याला, बघू काय बोलतो.
इधर लगाओगे क्या? नीचे जाएगा ना?
खाली बसून झाले. लय गर्दी शनिवार वाड्यामध्ये पण वाटतं. का तर पार्किंग आता प्रॉब्लेम आहे श्रीचे. आई हो, गाड्या उचलून नेते तर
नो पार्किंग म्हणतात.
आता तुम्हाला सर्वांना कळालंच असेल आता. मी म्हणलेच नाही का आम्ही पुण्यामध्ये आलोच फिरायला. खूप दिवस झालं, पर श्री पण नव्हते तेव्हा आम्ही नवीन नवीन लग्न झालं तेव्हा आलतो. त्यानंतर आता बघा पुण्याचा ट्रॉफिक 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 लयच ट्रॉफिक आहे सागर हो. रस्त्याला ज्योतिष होता हो इकडे पलीकडल्या बसच्या तिकडल्या साईडला.
आपण नव्हतं मागच्या वेळेस.
हा बघायचं म्हणलं होतं पण आपण बघितलं नाही.
आता बघून पोपट सांगतो त्यांचा, पोपट सांगतो.
नको नको आहे गर्दी हो भरपूर.
ऐक ऐक, ठीक आहे.
शनिवार वाडा आला.
गाडी घेऊन उगाच आलो आपण, बसने घ्या पाहिजे होता पैसे.
बसनच यायला पाहिजे नव्हतं. आता गाडी कुठे लावणार?
गाडी
I think तोच प्रॉब्लेम होतो दरवेळेस. भरपूर गर्दी आहे. तर पार्किंगला आता जायचंय. पार्किंग मध्ये गाडी लावल्यानंतर थोडीशी शॉपिंग करायची. हे तरी झोपलेलंच आहे अजून. तिथं पार्किंगला गाडी लावली आहे, आता आतमध्ये जायचंय. तर भरपूर गर्दी आहे आज. बघा इकडे बघा, सगळी गर्दीच गर्दी आहे.
एकच दिलं फ्रीज
आता आज सुट्टी असल्यामुळे सर्वांनाच गर्दी आहे.
खरं आईस्क्रीम येतो. खरं खरं अगं खरं
तर मला कैरी दिसली इथं, कैरी घेते आता. हो चला ना,
ठीक आहे.
वीस रुपये
हा असू द्या, द्या चार द्या, अजून चार द्या.
अजून चार
हा द्या. हा
लगेच खायला का?
हम्म
छान लागते.
द्या.
कैरी घेतली, आता आतमध्ये चाललो. श्रीसाठी बबल्स घेतले. चला
इकडं मी
बघा कसली गर्दी आहे. मी म्हटलंच होतं खूपच आहे. हा ना. तर बघू आतमध्ये गेल्यानंतर. आओ तिरंगा इथं स्कॅनर आहे, पेमेंट वगैरे करून मग नंतर आतमध्ये जातं. तिकीट हो- होत नाहीये तोपर्यंत म्हणलं आम्ही इथं बसलो होतो आणि कैरी खात बसले होते, संपली सगळी. तर वर्षातली पहिली कैरी आहे मी जी इथं खाल्ली आता, म्हणजे नाही का अजून कैऱ्यांना सुरुवात व्हायची, पण इथं होती तर म्हणलं अवेलेबल आहे तर खायला काय जाते, मग खाल्ली.
चला झालं,
झालं तिकीट, चला आतमध्ये जातो.
चला चला, झालं झालं.
तिकीट झालंय, आता आतमध्ये चाललो होतो. आतमध्ये जायला पण भरपूर गर्दी आहे. हे बघा शनिवार वाडा. चला चला,
तिकीट बी आहे लाईन मध्ये.
जस्ट आतमध्ये आलो होतो, दोघं बाहेर मागच राहिलं. तर आतमध्ये भरपूर गर्दी आहे.
पळायचं आता, चला.
आता चालू चालू चल चल आता खाली आपण छान अशी जागा बघू, तिला थोड्या वेळ बसू होतो आपण कुठेतरी, म्हणजे ती थोडा वेळ खेळेल. झाडं हे खूप छान छान. मी आले त्यांना झाडं खूप छोटी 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 होते, तर खूप मोठी झाले, तरी पण कटिंग वगैरे तर करतात तसंच. आतमध्ये खूप छान आहे असं झाडं वगैरे नाही का, हिरवगार आहे सगळं.
नाही का
हे वंशज आहेत का पोश पेशव्यांचे?
वंश
हे श्री बघा.
किती सुंदर आहे ना. हा
पाय दुखतोय मम्मा, मम्मा पाय दुखतोय.
मम्मा अग नाही नाटकं करते मम्मा, पाय दुखते.
मम्मा बबल कुठे? बाबा कुठे बसायचे?
बबल कुठे? हे लय छोटं झाड आहे, जोड ह्या ह्या झाडाखाली बसते का?
हे लय छोट. वरतून फिरून यायचं का?
हा नाही नाही, ला आपण जाऊन आलोय मागच्या वेळेस नाही का?
वरती काय जाऊ, नुसतं चालायचं.
नको आता.
हा श्री नको आता श्री, आपण इथं झाडाखाली बसू.
खाली बसायचंय, बसू बसू हा,
इथं नाही, इथं नाही, आपण सावलीला बसू. उठ, चल चल ग,
उठा बस. बघा पक्ष्यांची मस्त.
चल आपण सावलीला बसू तिकडे.
चला.
ते काय हो तिथं?
हा
ते नव्हतं गेलं
होतंय रे ते पहिलंच जुनं आहे ते बघ.
नाही तो होत.
हा मग इकडे आग ते उलटच येते सगळं माझ्याकडं.
हे बघ bubbles bubbles bubble bubble.
श्री ए Shri, bubble bubble Tomato
त्यामुळे आलो, खूप छान वाटतंय. बबल पाहिजे, बबल. ओ बाबा बबल हे करा.
व्हिडिओ काढू.
तर सगळीकडे खूप छान फिरतंय, सगळीकडे फोटोशूट सगळ्यांचा चालू आहे.
पाणी पाणी प्यायचं की नाही तुला?
खूप भारी असं असं नाही का ना, वातावरण पण खूप छान आहे आणि हिरवळ असल्यामुळे भारी वाटतंय सर्वांनाच.
हम्म.
हे झाड वृक्ष किती मोठं आहे बापरे, घनी दाट सावली. घन दाट हो, हा घनी दाट नाही.
घनदाट सावली तुमचा दोघीचा. चला फोटो काढून पटापटा चला.
खाऊ दे की हो.
श्री तिखट आहे बरं का ते, खाऊ नको. पाणी पे. हा काय करते का? टम्मा तम्मा.
चला.
औ नका.
कुणाचं घर आहे? तुझं घर आहे व्हय? हे घर तुझं आहे का? अगं आपलं नाही का श्री ते घर?
बघा घारी मस्त अशा उडतात. आम्ही भरती तर काही गेलो नाहीत, पण इथंच भरपूर सारे फोटो काढले. खूप छान असा नजारा आहे. तुम्ही कधी जर पुण्यात आलात तर नक्की या आणि शनिवारवाड्याला नक्की भेट देऊन जावा. खूप छान आहे, खूप सारी गर्दी आणि ट्रिपसाठी मुलं आलेले पण भरपूर आहेत नाही का, जालन्यावरनं वगैरे. ही बघा ही ही चल ना, इथनं पायऱ्या आहेत इथनं पूर्ण वरती वरती जायला. मग तिथनं असं गोल असा राऊंड मारता येतो आपल्याला. हे बघा समोर दिसत असेल की सगळे गेलेले, तिथं पण जाता येतं. आणि इकडल्या साईडला पण भरपूर आहे असं नाही का गोल फिरण्यासारखं, वरतून बाहेरचं पण दिसतं आणि आतलं पण दिसतं. पण आम्ही गेलो नाही का तर गेलो होतो गेल्या वेळेस, <laughs> ह्या वेळेस नाही गेलो म्हटलं, कंटाळाच केला.
चला चल, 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 चल.
रिटर्न चाललो, बाहेर आलो, घरी चाललो, पण म्हटलं नाही का त्याच्या आधी इथं थोडंसं फिरावं, बघू काय काय शॉपिंग करायची.
बघ मम्मा मागे चल.
हा मम्मा कुठे गेली मम्मा? मला सोडून आला दोघं ना. बघा गुडिया के बाल खाती, गुडिया के बाल.
तोच प्रॉब्लेम व्हायला लागला.
कशाचे बाल आहेत?
बुढ़िया के बाल खा रे.
गुडिया के बाल, म्हातारीचे केस आहेत, म्हातारीचे केस खाती. हा ना श्री? पार्किंगला गाडी लावलीये आणि आता म्हणलं नाही का दगडूशेठचं पण दर्शन घ्यायचं चालू आहे, तर मग ट्रॉफिक भरपूर आहे.
गाड्या येतात हा, गाड्या येतात.
आधी म्हणलं नाही का श्रीसाठी थोडी शॉपिंग करावा, श्रीसाठीच नाही माझ्यासाठी पण. हा ना हो.
हा
तर आलो, खूप गर्दी आहे. तर इथं फुलाचे भरपूर प्रकार आहेत. हे बघा फुलंच फुलं आहेत. टी शर्ट
हा हा घे ते घे दोन.
मला असं वाटतं ह्या पॅन्ट पण घेऊ वाटतात.
नाही नको ते नको ते नको ह्या ठीक आहे.
हे असे असे प्लाझो टाईप आहे तो.
नको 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 तसं नको प्लाझो टाईप. लागले पॅन माझ्या शाकलेच मध्ये यायला लागले बघा.
हा ना, लोकांना जाता येणे.
टी शर्ट कितीला आहे भैया? ये ये वाला हात में.
कितने काय? सौ रुपये काय?
श्री कुठे आहे श्री? होय दादा.
ते गप्प आहे का भैया? सौ के दो लगाओ. नहीं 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 सौ के ये लगाया.
सही से बात.
<laughs> खूप सारी शॉपिंग झाली आणि आता म्हणलं नाही का एवढ्या लांब आलो तर दर्शन घेऊन जावं, असं पण आम्हाला येणं होत नाही इकडे.
ते पण सांग. एवढी शॉपिंग केली ना चप्पल तुटली. <laughs> हा
हा एवढी शॉपिंग केली, माझी चप्पल तुटली माहितीये तुम्हाला. जाऊ द्या आता काय करणार, चप्पल तुटली आहे. ह्यांना घेऊन द्या म्हणते तर घेऊन पण द्याय नाहीत. घेऊन देता का?
हा तिकडे दाखव ना मंदिर.
हे महाकालचं शर्ट किती छान आहे हो, छोटं.
ते आणल्यावर किती छान वाटतं का.
हा, मंदिराच्या मंदिराच्या जवळ आलो.
चला चला हो दे बाप्पाला जायचं आपल्याला. टाकू नको खाली लय पडते
हा.
बघा इकडल्या साईडने दर्शन घ्यायला जातात. इथून नाही वाटतं सागर, इथून नाही दर्शन घ्यायला,
येतात का लोक हे काय?
इकडून जातात का?
हो, इकडे तीन नंबर गेट वरून.
हो, तीन नंबर गेट. फुलं नारळ वगैरे घेतलाय दर्शनासाठी. आता दर्शनाला चाल का तर आम्ही सारखं येत पण नाही, त्यामुळे म्हटलं नाही का सगळं हार फुलं ते घ्यावा मग घेतलं. चाललो, गर्दी भरपूर आहे पण चला म्हणलं आज दर्शन करूनच जावं. सात वीस झालेत, लाईनला थांबलोत आम्ही. आता किती वेळ लागेल माहित नाही का, तर लाईन खूप मोठी आहे. पण दर्शन करून जायचं आज, का तर अजून मी दर्शन कधी केलंच नाही आतमध्ये जाऊन. कधी जेव्हा कधी आलो तेव्हा बाहेरनच केलेलं. इथे एक छोटंसं गणपतीचं मंदिर आहे. गणपती बाप्पाच्या पाठीमागे हे बघा लाईन. खूप छान असं दर्शन झालं का तर मोबाईल अलाउड नाहीये आतमध्ये, तर आता बाहेर जायचं, इथून जायचं.
सांगू नाही, देऊ देऊ. <laughs>
ट्रॉफिक मध्ये घराकडे निघालो. आता सगळं झालं, दर्शन पण खूप छान झालं आणि शॉपिंग पण भरपूर झाली. हे बसलं इथं मायापाशी, अजून झोपली नाही तर म्हणलं चला लवकर घरी जावं, आता श्रीचा पण खायचा वगैरे टाइम होतोय तोपर्यंत. आलो तर खरंच खूप कंटाळा आलाय, कारण फिरायला खूप मजा वाटते पण घरी आल्यावर खूप वैताग येते. आता निवांत बसले का नाही का स्वयंपाक तयार. तर शॉपिंग काढली, घर आवरलं. का तर जाताना तर मी आवरूनच गेले होते, पण आता श्रीची मस्ती चालू आहे. त्यांनी सामान आणलं. आम्ही सहज आम्ही शनिवारवाड्यात फिरायलाच गेलो होतो, तर म्हणलं तिथं गेलो पुन्हा गणपतीचं पण दर्शन झालं आणि मग तिथं तुळशीबाग खूप लांब राहत नाही, त्यामुळं थोडीशी शॉपिंग करू म्हणतंय. आणि कोण तिथं गेल्यानंतर शॉपिंग न करता येणं शक्यच नाहीये, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. तर बऱ्यापैकी शॉपिंग केली आम्ही. तर हे बघा पायपुसण्या घेतल्या ते हे मगापासून पायपुसणी सोबत खेळते. मगाशी आल्या आल्या तिनं काय केलं, जुन्या पायपुसण्या काढल्या, तिथे नवीन नेऊन ठेवल्या होत्या. मीच परत घेऊन आले, मला वाटलं परत जाऊन लावल, पण तिने काय लावलं नाही. आता काय करते, ती चादर तिने त्याच्यावर झोपली. तर श्रीसाठी मी येताना ना कप माझे खूप दिवस झाले श्रीने हे सगळे फोडले होते, आता कपच नव्हते, मग हे कप घेऊन आले. वाटलं नव्हतं घरापर्यंत येतील, वाटलं होतं फुटतील, पण नाही, एक पण फुटला नाही, सगळे मस्त आलेत. आणि मला कप खूप आवडले ते बघा, छान आहेत आणि भरपूर मजबूत आहेत माहिती आहे नाही का, जाड जाड आहेत.
जो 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 जो.
आणि श्रीसाठी मी छोट्या क्लिप आणल्यात, खूप छान आहेत त्या का अशा नाही का बेबीच्या, तिला बेबी म्हणते, बाहुलीच्या क्लिप आणल्या तर. आणि हे छोट थोडेसे कानातले, मी कुठे गेल्यावर कानातले घेऊन येत होत येत नाही असं कधी होतच नाही, एक तरी कानातले घेऊन येतेच.
आणि श्रीसाठी शॉपिंग केली का तर कपडे भरपूर आहेत नाही का, पण डेली यूजसाठी लहान लेकरांना किती जरी कपडे असले तरी कमीच पडतात.
मोडलं ना, मोडलं आता आता मोडलं. ऐ.
तर ह्या छोट्या छोट्या पॅन्ट आम्ही तिला तीन घेतल्या.
ऐ. इथे, इथे.
आणि टी शर्ट खूप क्यूट भेटले माहिती, टी शर्ट खूप छान भेटतात तिकडे. तर म्हटलं थोडीशी गर्दी खूप होती त्यामुळे जास्त काही घेता आलं नाही, पण बऱ्यापैकी नाही का हा एक असा नाही का टॉम अँड जेरीचा असा ड्रेस टी शर्ट घेतलाय का तर असा कलर तिच्याकडे नव्हताच.
बोल. गंध गंध गंध.
आणि तिला ना आम्ही एकदा माझ्या भावाकडे गेलो तेव्हा त्या मुलीचा त्या स्कूलचा ड्रेस घातला होता, लय क्यूट दिसायची त्यात ती, येल्लो येल्लो कलरचा होता. तर मग म्हटलं आज घेऊनच टाकावा तो पण, मग ते घेतले. त्यानंतर परत सेम त्याच्यामधूनच आम्ही हा व्हाईट घेतला का तर व्हाईट पण छान वाटतो, फुल व्हाय फुल आहे का तर बाहेर वगैरे जाताना खूप क्यूट दिसेल तिला. आणि हे डेली यूजसाठी दोन टी शर्ट घेतलं, एक ग्रे कलर आणि एक रेड कलर. सिम्पलच आहेत हे दोन, पण भारी आहेत. आणि बस एवढंच, एवढी शॉपिंग केली, <laughs> जास्त काही केलं नाहीये.
हाय. अगं श्री वरती कुठं चढती तो ती बघ कुठं चढायला लागली.
तर हे बघा इकडं
श्री.
बबल पाय, हा बबल घेतलंय की बाबा, तुम्ही विसरलात बबल घेतलेलं दाखवायला, मी विसरले ना तुम्ही सांगायला की मी बब ती बबल गन नाही का छोटीवाली, तर ही बबल गन घेतली तिला.
बर चल दाखव दाखव मम्माला, मम्माला दाखव. हे पण काय काढू थांब, काय काढू इकडं बघ, इकडं ओपन करू.
आता ते बघा ओपन करते,
इकडे बघ.
इतके त्या बेबी सोबत खेळत होते, आता ते बेबी कुठं पडलंय ते पण तिचं.
थांब, मला मला एकदा मला एक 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 अगे एक दे ना श्री. थांब मी करतो तसं, मी करतो.
मम्माला दाखव करून. चला मग आता मस्त जेवण करून घ्यावं का तर मला वाटलं होतं श्रीचे बाबा बाहेर जेवायला घेऊन जातील.
थोडं श्री तू फोड
काय म्हटली मी,
नको, कशाला जायचं घरी, घरीच
कशाला जायचंय का? हा का बघा हे कसले मस्ती घालते. ओ सांडला ती पोती ती. वाव
इकडे बघ, इकडे बघ.
आहा कसले भारी वाटतंय. तर चला मग आजचा व्हिडिओ हा इथंच एंड करते. प्रत्येक व्हिडिओला जसं भरभरून प्रेम देता तसंच प्रेम द्या, आणि कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला मग bye, good night.
Bye, good night, bye कर Shri, bye.
Shri good night बोल ना सर्वांना.
good night बोल, गुड नाईट बोल सगळ्यांना. बाय.
Good night.
हा गुड नाईट. हा बेबी, हा बेबी गुड नाईट.
<laughs> बेबीचं Good night.
जा जा जा.